या प्रतिज्ञापत्राची जाणीव ठेवून माझ्या संसाराला बाधक ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा असल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेन.
नमस्कार मित्रांनो, मी नवीना घोलप पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे, ज्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे junior_gholap. तर आज बघूया, आज आहे साखरपुडा.
आज आहे निलिमाचा म्हणजे माझ्या मेहुनीचा साखरपुडा. तर आजचा आपण चाललो आहोत तिकडे जिथे हॉल घेतलेला आहे तिथे डेकोरेशनचा बघायला कसं करतायत वगैरे. म्हणजे आम्ही गेलेत पोरं, भाऊजी वगैरे गेलेत आणि कोण अजून गण्या वगैरे गेला आहे, तर बघूया कसा डेकोरेशन करतायत. तर आम्ही त्याच्यासाठी चाललो आहे हे सगळं सामान वगैरे घेऊन, चटई वगैरे बसण्यासाठी. ते बाजूलाच आहे खाड्यामध्ये, तर प्रभादेवीच्या इथे आपण मंदिराच्या जवळच आहे. इकडे प्रभादेवी मंदिर आहे बाजूला, तर इथून निघतोय आता.
बसू? फक्त आता आम्ही पोहोचलोय जिथे साखरपुडा आहे तिथे.
आगरी समाज मंदिर हा आहे, आगरी समाज मंदिर. इथे साखरपुडा आहे. आता इथे मस्त साखर हॉल मस्त आहे मोठा, मला वाटतं इथे सभागृहासारखं आहे हे सर्व आणि मस्त लादे वगैरे आहेत. आणि इकडे हा स्टेज आहे छोटा आणि वरती फुलं वगैरे दिलेली आहेत, ती लावायची आहेत डेकोरेशनसाठी. आणि अजून आंघोळ नाही केले. हा मस्त हॉल आहे, मला तर वाटतं एकदम खास मस्त होणार आहे साखरपुडा, कारण लायटिंगसुद्धा परफेक्ट वाटते. लायटिंग बघताय, छोट्या छोट्या म्हणजे ट्यूब लावलेले आहेत मोठ्या मोठ्या, पण लाईट एकदम जबरदस्त येते पूर्ण ह्याच्यामध्ये. कारण काही हॉलमध्ये कालोख होतो, पण इथे कालोख नाही होत, मस्त प्रत्येक बाजूने असा उजेड उजेड वाटतोय. तर बघूया आता, मस्त खुर्च्या वगैरे दिलेल्या आहेत. आणि हा अशा प्रकारे डेकोरेशन आहे बघा. हे फुलं आहेत ती आतमध्ये घुसवायची आतमध्ये. हे आणलेले आपण आणलेले आहेत की ते आपण आणलेले आहेत, त्यांचीच आहेत ना?
बाहेर आले, बाहेर आले. आई
आणि हे वरचं, अच्छा, हे फुलं बाहेरून आणलेली आहेत.
अशा प्रकारे आमचे काका आलेले आहेत आता.
काका आडीवाले काका आलेले आहेत.
मेन प्रमुख पाहुणे लवकर आले.
हां, लवकर आले आहेत. गोरेगाव से आए, फोटोग्राफर को लेके नहीं आए. NH म्हणजे माहिती आहे तुम्हाला, आमची मेवणी निलिमा आणि हिमांशू साडू आहे. तो इथे मधी लागला सेंटरला NH आणि हा वरती.
तू तू दादा लावत जा, आम्ही काढून देऊ तुला, ये.
मेहनत मेहनत प्रत्येक प्रत्येक ठिकाणी, हां प्रत्येक ठिकाणी मेहनत घेतली जाते.
अशा प्रकारे हे टाइमपास करतायत आणि आम्ही
आम्ही इथे डोहाले जेवण होतं तेव्हा सुद्धा असे डेकोरेशन करत होतो, तुम्हाला माहिती आहे.
पण आम्हाला राग आला तर आम्ही गेलो फुगं फुगवायला. मला लाल करायची पाहिजे.
डोहाले जेवण तो बारशाचा सीन होता. तर बघा, चला आता डायरेक्ट आपण सर्व निघून वगैरे येतील ना तेव्हा सुरू करू आपण. तर आता सगळ्यांना निघेपर्यंत निघायला टाइम देऊया आणि आता सर्व मंडळी येतील साखरीची वगैरे ते बघूया आता. चला मामा आलेली आहे आणि नवरी आमची नवरी नटाली अशी. ही बघा मेकअप विकअप करून रेडी. नवरा अजून अंघोळी करतोय. बाबू बाबू
हाय कर, हाय कर.
हाय कर हाय कर. बेबी माऊ आले नटवायला.
मी junior Gholap, baby junior Gholap तुमचे स्वागत करते.
आता आम्ही चाललो, आमच्यासोबत बेबी पण आहे हॉलवर. अच्छा,
हो भारी आहे. माझा लुक कसा वाटतोय तुम्हाला सांगा.
आणि मी कशी दिसते?
अहो बाई वाड्यावर या.
हा आत्ताच
<laughs> सेम सेम पण डिफरंट. बेबी गुलाबी लाल लाल होट. हा पब्लिक जमा आहे. नवऱ्याची एंट्री झालेली आहे, नवरदेवाची. आणि इकडे नवरी फोटोशूट करत आहे.
मावजीच्या खिशात ठेव.
बघा ही लक्ष आलेली आहे. लपत छपत आले, लपत छपत लपत छपत मैत्रिणी
साखरपुड्यासाठी गावावरून आलेली आहे, साखरपुड्यासाठी गावावरून आलेली आहे.
डायरेक्ट गावावरून, बापोनवरून डायरेक्ट. आणि अमिषा तू भाईंदरवरून पण नाहीये. अमिषा बाहेर 5 देवींपैकी एक देवी नाही आले अजून.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मोठ्या ताई आल्या, मोठ्या ताई.
ताई, आवाज देतो.
ताई होत आहे. विडा मांडायला सुरुवात झाली इकडे. आणि फोटोग्राफर बघताय आमचा सूरज. फोटोग्राफी सध्या सोडलेली आहे, पण तरी पण आपल्या बहिणीसाठी फोटोग्राफी करतोय. कॅमेरा घेऊन आलाय. इकडे बघताय विडा मांडून झालेला आहे साखरपुड्याचा. अंगठीचा हे घेऊन ये, त्यांच्याकडून पण घे.
त्यांची पण अंगठी, तो बघा अंगठीचा घ्या.
कुठे नाही घ्यायचे आहेत त्यांच्याकडून मागा.
त्यांच्याकडून बघा त्यांच्या अंगठी. भाऊजी
हिमांशू
अंगठी अंगठी अंगठी.
हे बघता आम्ही आता अंगठीचं सेट करतोय. Just engage.
Just engage आणि आम्ही एंगेज होत आहोत.
इकडे इकडे अशी करायची. पपीचा डायमंडची पाहिजे नाही असं.
काय आणताय?
आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
Toilet towel.
त्यांच्यात ना नाही नाही एक पुढे ते त्यांच्यात ना हे आपल्या लोकांकडे द्या आणि आपल्या त्यांच्या लोकांकडे द्या, बघू द्या त्यांना रिपोर्ट वगैरे. त्यांना त्यांचा रिपोर्ट कुठे आहे? ब्लड रिपोर्ट नाही नाही, हे त्यांचा त्यांचा आपल्या लोकांकडे जाऊ द्या आणि आपल्या त्यांच्याकडे जाऊ द्या. रिपोर्ट बघून घ्या तुम्ही.
आज आपण एकत्र आलेले आहोत ते या कारणासाठी की स्वतः निलिमा आणि चिरंजीव हिमांशू कैलासवासी दिलीप गंगाजी जाबरे यांची द्वितीय कन्या आणि श्री महेंद्र महादेव वतारे यांचा साखरपुडा, खासबाईन चहा पाणी आज आपल्या दोन्ही ग्रामस्थांसमोर एकत्र ठेवलेला आहे. तर जो काय विधिवत होईल तो आपल्या समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे होईल. आता याच्या पुढे काय चर्चा करायची असेल तर दोन्ही ग्रामस्थांतर्फे चर्चा करायला मोकळे आणि कार्यक्रमाला सुरुवात करा. बरोबर बरोबर.
ए दादा, ए दादा, ए दादा, मध्ये बसायचं होतं ना, मध्ये बसायचं होतं, मध्ये बसायचं होतं. बस बस.
हा, बसा बसा.
समाज दाखव नाही, इकडे घेतले होते वाचायला,
हा, ते वाचायला लागला ना त्याला.
बघायला
त्याला वाचायला
परत.
बघा, समाजा पद्धतीने आपला चाललेला आहे सगळं, बरोबर. साखरी ग्रामस्थ मंडळ पण आहे, बापन ग्रामस्थ मंडळ पण आहे. बाय, तुला मुलगा पसंत आहे? बाहेर कुठे दोघांचा काय आहे नाही ना? हां, असेल तर आत्ताच सांगा. हां, बरोबर. आता तुमच्यापैकी कोणी बसा.
ऐका जरा.
कुमारी निलिमा दिलीप जाबरे, वय वर्ष 23, राहणार बापवन, तालुका श्रीवर्धन. मी कै दिलीप गंगाजी जाबरे यांची मुलगी असून माझे शिक्षण 12वीपर्यंत झाले असून माझे लग्न श्री महेंद्र महादेव वतारे, राहणार साक्री यांचा पुत्र मुलगा हिमांशू महेंद्र वतारे यांचे बरोबर दिनांक 3/12/2024 रोजी होणार आहे. तरी या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळीसमोर सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून पुढील सत्यकथन करत आहे. पहिले, माझे यापूर्वी व आता कोणत्याही मुलाशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनात संबंधित ठरतील असे कोणतेही संबंध नाहीत. मला कोणतेही आजार अथवा व्यंग नाही असल्यास त्याची पूर्वकल्पना समोरील मंडळीला दिलेली आहे. विवाहानंतर माझेकडून वैवाहिक जीवनातील गैरवर्तणूक होणार नाही. या प्रतिज्ञापत्राची जाणीव ठेवून माझ्या संसाराला बाधक ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा असल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेन व माझे बंधनकारक राहील. सादरच्या प्रतिज्ञापत्राची सामाजिक बांधिलकीची ठेवून काटेकोरपणे पालन करेन. प्रतिज्ञापत्रात कथन केलेले वरील सर्व मुद्दे मी स्वतः वाचले असून कोणत्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षरी करीत आहे.
तुम्ही वाचा.
मी कुमार हिमांशू महेंद्र वतारे, वय वर्ष 26, राहणार साक्री, तालुका श्रीवर्धन. मी श्री महेंद्र महादेव वतारे यांचा मुलगा असून माझे शिक्षण FYJC पर्यंत पूर्ण झाले. माझे लग्न कैलास दिलीप गंगाजी जाबरे, राहणार बापवन, यांची मुलगी निलिमा दिलीप जाबरे हिचे बरोबर 3/12/2024 रोजी होणार आहे. तरी या प्रसंगी मी दोन्ही बाजूंकडील मंडळीसमोर सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून पुढील सत्यकथन करीत आहे. माझे यावर्षी व आता कोणत्याही मुलीशी प्रेम अथवा वैवाहिक जीवन बाधक ठरतील असे कोणतेही संबंध नाही. मला कोणत्याही आजार अथवा व्यंग नाही असल्यास त्याची पूर्वकल्पना समोरील मंडळीला दिलेली आहे. विवाहानंतर माझेकडून वैवाहिक जीवनात गैरवर्तणूक होणार नाही. या प्रतिज्ञापत्राची जाणीव ठेवून माझ्या संसाराला बाधक ठरेल असे कृत्य माझेकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा असल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेन व मला ते बंधनकारक राहील. सदरच्या प्रतिज्ञापत्राची सामाजिक बांधिलकी ठेवून काटेकोरपणे पालन करेन. प्रतिज्ञापत्रात कथन केलेले वरील सर्व मुद्दे मी स्वतः वाचले असून कोणत्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षरी करीत आहे.
घालू दे ना आता अंगठी. घाला घाला, थांबा. पहिला कोण घालणार?
पहिला ती घालेल.
थांबा. खाली बस. कॉंग्रॅच्युलेशन.
ते आता गुलाब दे.
एक नंबर.
डिश वाटू ना.
तो पडला काय सारखा लावता होता नुसता. काय पडला पडला.
तुम्ही लावला होता.
आता कुणी लावलेला?
आता दे. हे अशीच वाटतो ना. हे पेढे अशीच वाटतं.
अरे आम्ही आलो काय, आम्ही आलो काय?
पेढे अशीच
हे हाय
आलेले आहेत श्री भाई पूर्ण कुटुंबासोबत.
ओढ हरी भजनाची, ओढ हरी भजनाची.
आता साखरपुडा झालेला आहे, म्हणजे रिंग वगैरे रिंग सेरेमनी झालेली आहे आणि आता सर्व वाडवडिलांचे पाया वगैरे पडणार, आशीर्वाद घेणार सर्व. ते झाल्याच्या नंतर मग आता जेवणाचा कार्यक्रम सुरुवात होणार. आमचा फोटोग्राफर आमचा डेकोरेशन सकाळचा बघताय कसा केलेला तो. हे जे लावलेले आहेत ना हार, ते सारखे पडत होते. तिसरावाला पडला, आता मस्त होता.
तुमच्याकडच्या माणसांना द्या, तुम्ही तुमच्याकडच्या माणसांना.
पप्पीची मैत्रीण, पप्पीची ताई. असंच कुठून आला डायरेक्ट डायरेक्ट.
इशू झोपले. अरे
हो.
हे बेबी घोलप साहेब लक्ष्मी.
हो काय बघितलं मी, लेट लेट झाला तुम्हाला. नाही बघितली मी तर तुमचा तेव्हा पण बघितली. आता सर्व झाल्याच्या नंतर बघा जेवणाची तयारी इकडे पत्रावल्या वाटप आणि इथं खुर्ची टाकून असं जेवायला मस्त बनवलेलं आहे त्या सभागृहाने. वाटपी हा अरे पापड घेऊन नाही पुऱ्या. चला वाडा वाडा लवकर. छोले इकडे छोले छोले आणि पुरी आहेत, लोणचा. हा इथनच
हा कार्यक्रम करताना केला नाही आता पुढच्या रविवारी पण नाही भेटणार नाही. पोट भरणी आहे.
कुठे? नाही नाही हिची जागा जाईल आता. हात नाही धुला वाटतं. जेवली नाही अजून. हवे बऱ्यात ना.
येस.
मी नाही जेवलोय. बेबीचं जेवण दाखवतोय आणि ते बेबी जेवताना बेबीने तिला आधी आठवला नव्हता की मी हात धुतलेत. तिला नंतर अचानक आठवला की मी हात धुवायची बाकी आहे. मग ती जेव्हा हात धुवायला गेली. आता चालू कर, डाळ द्यायची बाकी आहे. तुला डाळ कुणी दिला नाही, तिला नाही दिलेली.
मी फोटो काढता आवाज देऊन.
विनोद भाई इधर पाणी बाट रे.
पाठवतो तू ये.
आणि मी दाल वाट रे.
हा ठीक आहे, ये रात्री मी पाठवतो. हा ही बेबी आहे ना.
तिथं आमच्या
ये जाऊ जेवते आता. ए पहिला घास एकमेकाला भरवायचा आहे पहिला. ओ वहिनी इकडे मावशी बसल्या आहेत बाजूलाच. तुमची आली आता काय नव्हता. 100 माणसं असतील जेवली, 100 माणसं. 3-4 वेळा ही इथं पंगत बसली, 4 वेळा इथे एक एकदा 15 ते 15 जण बसतोय.
ते फुकट खाली बसले तिथं माणूस जेवायला बसला.
अरे पुरी आण, काय करतस? पुरी लोणचा, पुरी त्यांना वाढदिवस नाही. मी मागासपासून पुरी पुरी करतोय. दोन दोन घे घे. बेबी बघताय पुरी वाढते नवरा नवरीला. ए एक ए थांबा थांब, इकडे बघ. तू तिकडं आणि तू इकडं भरवायचं. घे.
खाली पडलाय.
हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. तू काय बघितलंस मग? काय बघताव काय तुम्ही? तुम्ही हाव कुठं? जेवण चालू नवरा नवरीचं. वा वा सुंदर. तू थांबा. काय कानात कसं बुसू चाललंय?
कॉंग्रॅच्युलेशन. आणि अशा प्रकारे आपण आपल्या ब्लॉग संपवतोय. आणि thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. इकडे मावशी बघताय, जेवण संपवत आहेत आणि आम्ही पण आमचा ब्लॉग संपवत आहोत. आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हल्दीचा आणि लग्नाचा ब्लॉग येणारच, कंटिन्यू करा. Thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा. Bye bye, see you.
नारळ काढा, नारळ काढा.
अशा प्रकारे आपला साखरपुडा संपन्न झालेला आहे चांगल्या रीतीने. Thank you, bye bye, see you.